म्हणजे सी सी व्हीचं फुटेज सुद्धा खोटं आहे असं सांगायला श्रीकांत शिंदे कदाचित कमी करणार नाही शिंदेनाही हे माहिती आहे की त्यांची सगळीकडून नाचक्की झाली आहे म्हणजे सी सी टी व्हीचं फुटेज सुद्धा खोट आहे असं सांगायला श्रीकांत शिंदे कदाचित कमी करणार नाही तुम्हाला मी आठवण करून दिली पाहिजे ड्रग्ज माफिया ललित पाटील प्रकरण जेव्हा मी लावून धरलं ना तेव्हा देवेंद्र फडणवीसही असंच काहीस बोलत होते लवकरच आम्ही एक नेक्सस बाहेर काढू लवकरच आम्ही खरे गुन्हेगार कोण आहेत ते शोधून काढू त्यांच्याने गुन्हेगार शोधून काढणं झालं नाही उलट नाशिकमध्ये साठे सापडत गेले आणि नाशिकचे पालकमंत्री म्हणून दादा भुसेंनाही ते जाब विचारू शकले नाही बडी बाबी छोटी बाबी नुसते उल्लेख केले की देवी आणि फरंदेना मिरच्या झोंगल्या पण याच्यातलं काहीच सत्य बाहेर आलं नाही त्याच पद्धतीने श्रीकांत शिंदे आता कितीही काहीही बोलून वेळ मारून नेत असतील पण श्रीकांत शिंदेनाही हे माहिती आहे की त्यांची सगळीकडून नाचक्की झाली आहे उलट आम्ही असं म्हणू की गुंड लोकांना राजाशिरा देणारे एकनाथ शिंदेजी असतील किंवा देवेंद्र फडणवीस जे असतील देवेंद्र फडणवीस साहेब तर गृहमंत्री म्हणून सप्शन नापासच ठरलेले अनेक वेळा मग बारसू रिफायनरीतला लाठी हल्ला असेल मराठा आरक्षण आंदोलकांचा लाठी हल्ला असेल त्या देहू आळंदीतल्या वारकऱ्यांवरचा लाठी हल्ला असेल मीरा भाईंदर दंगल असेल किंवा आत्ता आज घडलेली घटना असेल अनेक वेळा हे लक्षात आलं की देवेंद्र फडणवीस अपयशी ठरलेत गृहमंत्री म्हणून ते कारभार सांभाळू शकत नाहीत आणि अशा पद्धतीने गँगवर हा खरंच महाराष्ट्राला लागलेला कलंक आहे श्रीकांत शिंदेंना जर खरंच उपरती होत असेल तर श्रीकांत शिंदेंनी तरी आपल्या वडिलांना सांगावे की तुमच्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणाचा स्तर खालावत आहे जर तुमच्याकडे थोडी जरी कायद्याची चाड आणि महाराष्ट्राच्या मर्यादाशील राजकारणाची परंपरा शिल्लक असेल तर देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे या दोघांनी ठरवावं की याच्या दोषी कोण आहे आणि राजीनामा द्यावा महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसा सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका